खानापूरचा भुईकोट किल्ला आणि koldurg किल्ला पाहून आपण आता जाणार आहे शुकाचार्य देवस्थान पाहण्यासाठी. भिवघाट खानापूरचा रोड आहे व खानापूरवरून असा विजापूरला वगैरे गेलेला आहे रोड व त्या रोडला जाताना आपण इथं पाहू शकतोय banurgad किल्ला नऊ किलोमीटर, koldurg तीन आणि शुक्राचार्य मंदिर चार किलोमीटर असा आपणाला हा आता प्रवास करायचा आहे. इथून आज जायचं आहे. श्री क्षेत्र शुकाचार्य देवस्थानपाशी आपण आता आलो आहे. येथून आपणाला जायचं आहे. हा पळशी बाणूरगडला गेलेला रोड आहे, कोळदुर्गमध्ये वाटेत आहे व कोळदुर्गच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला डाव्या साईडला श्री क्षेत्र शुकाचार्य देवस्थान असा बोर्ड लिहिलेला आहे व आता आपण या देवस्थानला जाणार आहे. हे पाहू शकतो इथं असा बोर्ड लिहिलेला आहे श्री क्षेत्र शुकाचार्य. सांगली जिल्हा हा कमी पावसाचा भाग, तरीसुद्धा या ठिकाणी आपणाला खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक व निसर्गरम्य पर्यटन स्थळे आहेत, ज्याच्यामध्ये शुकाचार्य देवस्थान, girilingdevasthan व दंडोबा देवस्थान ही प्रामुख्याने देवस्थाने डोंगरामध्ये असणारी खूपच सुंदर आणि पर्यटकांना आकर्षित करणारी ही पर्यटन स्थळे आहेत. समोरच्या बाजूस पाहू शकतो आपला koldurg किल्ला. koldurg किल्ला पाहून आपण आता आलो आहे या शुकाचार्य देवस्थानापाशी. या देवस्थानापर्यंत जाण्यासाठी सुंदर अशा पायरी मार्ग आहे व या पायरी मार्गाने आपण आत जाणार आहोत. या ठिकाणी आपणाला लेणीसुद्धा आहे पाहायला भेटणार आहेत व या लेणींचे सुद्धा आपण पूर्ण दर्शन घेणार आहे. ही शुकाचार्य देवस्थान जे आहे लेणीमध्ये आहे, निसर्गाच्या सान्निध्यात व तिन्ही बाजूने डोंगर आणि मधोमध आपली ही शुकाचार्य देवस्थानाची वा निसर्गाच्या सान्निध्यात देवस्थान आहे. पाहू शकतो पूर्ण घनदाट जंगलामध्ये आहे. असं आहे. दहा मिनिटात आपण खाली पोचून जातो. हे पहा, इथे एक आपणाला गुफा पाहायला भेटते, छोटेखानी आहे, पाणी असावं त्याच्यात. हे पहा, ही एक लेणी आहे, सुंदर गुहा मंदिर आणि एक लेणी, ही लेणीमध्ये मंदिर. बाहेरच्या बाजूस हे असं आहे सर्व व्यवस्थित. हे पाहू शकतो इथं परिसर. हा पाण्याचा झरा अखंड वर्षभर वाहत असतो. पाहू शकतो आपण पूर्ण वर्षभर या ठिकाणी पाणी असते व या ठिकाणी बाजूला विरगळ आहे. हे मंदिर पाहून आल्यानंतर आपण आता मुख्य मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊ. हे पाहू शकतो या, चला हे बघा, असं लेणी मंदिर आहे. आतील बाजूस असं पाहायला भेटते, गुहेमध्ये आहे लेणी. किसनगिरी महाराज, तपोभूमी नारायणगिरी महाराज हे मंदिर. मंदिराच्या बाजूला एक गुहा पाहायला भेटत आहे आपणाला अशी. ते गुहा मंदिर तीन लेण्या झाल्या आतापर्यंत. हा गुहेतीलच पुढील बाजूस एक लेणं पाहिलं, हे ही लेणं आहे, याच्या बाजूला हे सुद्धा आहे व त्याच्यानंतर पुढील बाजूस अजून एक आपणाला असे गोवा मंदिर पाहायला भेटत आहे. महादेवाची पिंड या ठिकाणी आहे. पाहू शकतो असं आतापर्यंत एवढं आपण या ठिकाणी पाहिलं आहे. बस समोर आपणाला असे दोन समाध्या पाहायला भेटत आहेत. या आपण आता खालील भागात जाऊन येऊ. हे पहा, अतिशय सुंदर शुकाचार्य. खालच्या बाजूस पाणी साठवण्याची सोय दिसत आहे. या ठिकाणी सुद्धा गुहा आहे, परंतु ती बंद करण्यात आली आहे. बहुतेक हे पाणी साठवण्यासाठी जागा असावी अशी. या बाजूला पाहू अजून काय पाहायला भेटत आहे आपणाला. बस दगड जांभ्या खडकामध्ये. मंदिराची रचना पाहिली तर हेमाडपंथी मंदिर आहे. हे पाहू शकतो असे. अजून एक आपणाला इथे शिवपिंड पाहायला भेटत आहे व गणेशाची मूर्ती. तपोनिधी शिवगिरी महाराजांची या ठिकाणी समाधी अशी आहे. हे पहा. व याच्याच बाजूला आपणाला एक शिवपिंड व असे द्वारपाल पाहायला भेटत आहे. हनुमान रायाची मूर्ती.
शुकाचार्य देवस्थानचे आता आपण पूर्ण अ, दर्शन घेतलेले आहे.
शुकाचार्य लेणीमध्ये आपण आता पूर्ण पाहिले आहे. त्या वरील बाजूची एक लेण आहे, त्याच्या बाजूला जी गुहा किंवा त्याचा मार्ग हायवेकडे निघतो असं सांगण्यात येते. या ठिकाणी एक लेणी आहे व ही समोर शुकाचार्यमध्ये आपणाला एकूण चार लेण्यांचा समूह पाहायला भेटत आहे. हेच पाहू शकतो समोर एक, त्याच्या बाजूला ही दोन, दुसरी त्याच्यात महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक छोटीशी त्या साईडला आहे व वरील बाजूची एक, वरच्या बाजूची एक आहे. असे चार लेणी आहेत या लेण्याच्या समूहामध्ये. व या ठिकाणी अशा महाराजांच्या समाधी वगैरे पाहायला भेटतात आपणाला. तपोनिधी योगीराज महाराज यांची समाधी आहे. तसेच इथं मधुकर महाराज चिपळूणकर यांची सुद्धा या ठिकाणी समाधी पाहायला भेटत आहे व अन्य महाराजांच्या समाधी आहेत. आता आपण हा या लेण्यांचा परिसर पाहू. आत एक महादेवाची पिंड आहे या लेण्यामध्ये. आपण मुख्य मंदिर पाहिलं आहे. याही ठिकाणी एक छोटंसं कोरीव लेणं नाही, परंतु तसंच गुहेगत आपणाला असा छोटासा भाग पाहायला भेटत आहे अर्धवट. व त्याच्या बाजूला जे चिंचेच्या झाडाखाली हे चिंचेचे झाड आहे व या चिंचेच्या झाडाखाली आपणाला एक गुहा लेणी आहे. तर त्या लेणीमध्ये आपणाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती कोरलेली पाहायला भेटत आहे. अच्छा, तेही पाहू आपण. कुठं आहे ते? याचे इथं वर कोरलेली आपणाला पाहायला भेटत आहे. इथं होम हवन चालतो अशा लेणीमध्ये. चला, शुकाचार्य लेणीतील हा एक आई लेणीमध्ये भाग आहे, मंदिर आहे आत. खालील बागेत असं आपणाला दिसत आहे. शुकाचार्य देवस्थान पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. हे पहा, शुकाचार्य देवस्थानचं पार्किंग त्या ठिकाणी आहे व असं एक दोन मिनटं चालून आल्यानंतर आपणाला गणेशाची ही मूर्ती पाहायला भेटत आहे व पाठीमागील बाजूसुद्धा एक मंदिर आहे, तेही पाहू जाऊन आपण. पाठीमागील बाजूसुद्धा गणेशाचं मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे. सुंदर. रात्रीचे साडेआठ वाजले आहेत व आपण बाणूरगडावर जे बाणलिंग मंदिर आहे त्या ठिकाणी आपण असा टेंट लावला आहे.